IPL 2026च्या नवनवीन अपडेट येत आहेत आणि यामध्येच ऑक्शन डेट रिलेटेड मोठी अपडेट आलेली आहे. म्हणजे नक्की IPL 2026चं ऑक्शन कधी होईल, कुठे होईल ते कन्फर्म झालेलं आहे. सगळ्या टीमांनी आपापल्या रिटेन आणि रिलीज प्लेअरच्या लिस्ट अनाऊन्स केलेल्या आहेत. खूप मोठे प्लेयर्स यंदाच्या ऑक्शनमध्ये आपल्याला दिसणार आहेत. कॅमरॉन ग्रीन, आंड्रे रसल, रवी बिश्नोई असे भरपूर मोठमोठे प्लेअर हे यंदाच्या ऑक्शनमध्ये आपल्याला दिसणार आहेत. आपण आता ऑक्शनची डेट बघून घेऊ, म्हणजे तारीख जाणून घेऊ. तर IPL 2026चं ऑक्शन हे 16 डिसेंबर 2025 रोजी होईल. कुठे होईल? तर ते अबुधाबीमध्ये होईल. आणि तुम्हाला ऑक्शन लाईव्ह कुठे पाहायला मिळणार? तर ते स्टार स्पोर्ट आणि जिओ सिनेमा या दोघांवर तुम्हाला लाईव्ह ऑक्शन पाहायला मिळणार आहे. तर ऑक्शन हे 16 डिसेंबर 2025 रोजी होईल. भावांनो, ऑक्शनची डेट ही नोट करून घ्या, कारण की आपल्याला खूपच दमदार ऑक्शन हे दिसणार आहे. खूप मोठमोठे प्लेअर आहेत, ते यंदाच्या ऑक्शनमध्ये आपल्याला दिसणार आहेत. तर तुमची फेवरेट टीम कोणत्या प्लेअरला घेईल ते एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन अपडेट्ससाठी आपल्या भावाला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या मराठी भाषेमध्ये IPL related आपण व्हिडिओ आता नवीन बनवणार आहोत, म्हणून लवकरच सबस्क्राईब करून घ्या.